अशी ताई एक अशी माऊली जी आपल्या डॉक्टर साहेबांच्या राणादादांच्या सहकार्यांसाठी नेहमी हजर असते काम करते पण त्या सकट या जिल्ह्यातील माझी मातृशक्ती असेल माझ्या माता भगिनी असेल त्यांच्यासाठी एक हक्काचा आवाज असणाऱ्या आपल्या ताई आहेत जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्या तुळजापूर तालुक्यालाच असेल ह्या जिल्ह्याला मिळवून देण्याचं काम त्यांनी केलं अतिशय प्रामाणिकपणे लोकांसाठी वेळ देणे सहकार्यांसाठी वेळ देणे हे त्यांनी केलं आणि म्हणून जेव्हा अशी परिस्थिती आली की महायुतीचा उमेदवार कोण निवडायचा त्यावेळेस भरपूर विचार करण्यात आला आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत त्या सहापैकी आपले पाच आमदार आहेत ते सोडून आदरणीय बसवराज पाटील साहेब असतील रवी सर असतील हे सर्व नेते मंडळींनी ने मिळून निर्णय घेतला की यावेळेस आपल्या मतदारसंघामध्ये लोकसभेचे उमेदवार हे अर्चनाताई पाटील असावेत आणि ही जागा महायुतीची आपली जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधला सोडण्यात आली आणि म्हणून असा निर्णय घेण्यात आला आदरणीय नड्डा साहेबांनी बीजेपीने आदरणीय अजितदादांनी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी की अर्चनाताईंनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महायुतीचा उमेदवार म्हणून ही निवडणूक लढवावी त्यांनी पक्षात तर प्रवेश केला त्यांना उमेदवारी मिळाली पण मला समाधान ह्या गोष्टीचं आहे की भाजप असेल सेना असेल राष्ट्रवादी असेल या तिन्ही पक्षातील कार्यकर्ते नेते मंडळीने या उमेदवार आमच्या आहेत या महायुतीच्या उमेदवार आहेत ह्याच्यावर शिक्कामोर्तब हो करून ते कामाला लागलेले आहेत आज राणादादांचं राणादादांचं काम हे मतदारसंघामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वांना माहिती आहे विमा असेल त्या सोडून विकास कामे असतील आज गेले अडीच वर्षापासून आज गेले अडीच वर्ष महायुतीचं सरकार आपल्या जिल्ह्यामध्ये आहे एकनाथ शिंदे साहेब हे नेतृत्व करतायत या सरकारचं देवेंद्रजी आहेत अजितदादा आहेत आणि त्यांच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्या मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये आणू शकलो मी हे गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की आपला जिल्हा हा प्रचंड दुष्काळाने त्रस्त आहे आणि दुष्काळामध्ये त्रस्त असताना आपल्या जिल्ह्याला कृष्णेचं पाणी उजनीचं पाणी आणणं हे अत्यंत गरजेचं आहे आज दोन वर्ष अडीच वर्षाच्या या महायुती सरकारच्या काळामध्ये आपण बघितलेलं स्वप्न हे आता साकार होण्याच्या मार्गावर आहे इरिगेशनचं काम इथं आपल्या रामधरा धरणापर्यंत मध्ये चालू आहे आणि कृष्णेचं पाणी आपण इथं रामदरा धरणापर्यंत आणलेलं पुढे आपल्या जिल्ह्यामध्ये पण ह्याचा पसार होणार आहे ह्या पाण्यामुळे आपल्या जिल्ह्याला पाण्याची कमतरता कधी भासणार नाही हे माझ्या अभोबांचं पण स्वप्न होतं आणि हे राणादादा या महायुती सरकारच्या माध्यमातून करता येत काम करावं लोकांसाठी काम करावं ही नीती जी पाटील कुटुंबानं नेहमी सांभाळलेली ने आहे आणि म्हणून विश्वास लोकांचा हा डॉक्टर साहेब राणा दादा आणि आता अडचणाताईंवर असणार ह्याचा माझा ठाम विश्वास आहे आज नरेंद्रभाई मोदीजींच्या माध्यमातून देशाला तिसरी अर्थव्यवस्था जगातली तिसरी अर्थव्यवस्था करण्याचं सा काम चालू आहे ह्याचा फायदा तुम्हाला मला काय आहे जेव्हा देशाची अर्थव्यवस्था वाढेल इथं घरामध्ये बचत गटापासून गावामध्ये पानची टपरी असू दे छोटा मोठा प्रत्येक उद्योग व्यवसाय असू दे त्याला चलन मिळेल त्याला चालना मिळेल त्याच्या उद्योगाला वाढीव तरतूद राहील आणि म्हणून नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वाखाली आपल्या देशाला प्रगती करायची आहे त्यांच्यावर विश्वास ठेवत दोन हजार एकोणीस मध्ये भाजप भाजपमध्ये प्रवेश केला भाजपमध्ये ते काम करत आलेले आणि आज त्यांच्याच नेतृत्वाखाली आपल्याला आपल्या जिल्ह्याचा खासदार निवडून पाठवायचा आहे हे आपण सर्वांनी लक्षात घेण्यात आले आपल्या जिल्ह्याचा खासदार आपल्या जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी समजा सत्तेच्या पक्षातला असेल सत्ता पक्षाचा असेल नरेंद्रभाई मोदींना समर्थन करणारा असेल तर केंद्रातल्या निधी असतील केंद्रातला विकास असतील केंद्रातल्या योजना असतील हे आपण आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये आणू शकतो विरोधक बोलण्यामध्ये खूप तरबेज आहेत खोटं बोलायचं पण वेटून बोलायचं हे त्यांचं काम चालत राहत मला एक तुम्ही सांगा दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी कात्रम्याला आलो होतो काढला सॉरी मंगळूर आलो होतो दोन हजार एकोणीस मध्ये पण राणा दादांबद्दल अतिशय पोषक वातावरण जनतेचं होतं पण तेव्हा काय झालं लोकांनी ठरवलं राणादा नेते सांगलेत आम्ही विधानसभेला मतदान करू पण या वेळेस देशाची निवडणूक आहे लोकसभेला आपल्याला नरेंद्रभाई मोदी पाहिजे आणि म्हणून जनतेनं प्रचंड मोठ्या प्रमाणात नरेंद्र मोदी साहेबांवर विश्वास ठेवत जनतेनं लोकसभेला नरेंद्र मोदींवर विश्वास ठेवत आणि सेनेला मतदान केलं दोन हजार एकोणीस ला नरेंद्रभाई मोदींवर विश्वास केवळ तेव्हा अनेक सहकार्यांनी माझ्या महापालिका मतदान केलं आणि लोकसभेला एक उमेदवार निवडून पाठवला हा उमेदवार लोकसभेमध्ये गेल्यावर पहिलं भाषण काय करतो की नरेंद्र भाई मोदींमुळे मी निवडून आलो मी एवढ्या मताने निवडून आलो ते फक्त नरेंद्र मोदी साहेबांच्या उपकारामुळे आणि आज त्याच नरेंद्र मोदी साहेबांना हा म्हणतो की तुम्ही या माझ्या विरुद्ध निवडणूक लढवा मी तोला स्वतःला वाटतं की तो एवढा मोठा झालाय की तो मोदीजींच्या कार्यापेक्षा पण तो मोठा आहे ही मस्ती ही गुरमी या दुर्मीमुळेच तो एकदा निवडून येतो आणि पुढच्या वेळेस शंभर टक्के पडतो आणि म्हणून आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांवर विश्वास ठेवायचा सा आहे तो माणूस आपल्या देशाला आपल्या राज्याला जिल्ह्याला पुढे येऊ शकतो असा <coughs> विश्वास आपण ठेवणं गरजेचं आहे आणि म्हणून येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून ताईंना आपण आशीर्वाद द्यावा आपलं समर्थन द्यावं त्यांच्या माध्यमातून मंगळुरू असेल हा परिसर असेल हा विधानसभा मतदारसंघ असेल त्याला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणि काम आणि जनतेच्या समस्या सोडवण्याचं पूर्ण नियोजन आपल्या सर्वांच्या माध्यमातून ही निश्चितपणे करण्यात येईल दुसरी मला अतिशय महत्वाची गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे माझ्या जिल्ह्यामधील अठ्ठावीस हजार रुग्ण हे माझ्या मुंबईतल्या हॉस्पिटलला आपल्या गेलेले अठ्ठावीस हजार रुग्ण हे तुम्ही समजून घ्या ज्या माझ्या माता भगिनी वडीलधारी माझे तरुण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊन लाखोंचा खर्च करण्याची जेव्हा त्यांना अडचण येत असेल तेव्हा ते एकच फोन करतात आणि हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये आपल्या हॉस्पिटलमध्ये मुंबईला ते जातात उपचार करतात उपचार केल्यानंतर त्यांना घरपोच सोय घरी पोचवायची पण सोय असते औषधाची सोय राहते हे आपण का करतो आम्हाला काय स्वप्न कधी पडलं नाही की लोकसभेची उमेदवारी आपल्या माऊलीला मिळेल किंवा आपल्या घरी मिळेल आपण हे लोकांसाठी करतो कुठल्या एका विधानसभा मतदारसंघाने जिल्ह्यासाठी आपण हे करतो जिल्ह्यातल्या सर्व वडीलधारी माता भगिनींसाठी करतो ही भावना आपण समजून घेणं गरजेचं आहे ही भावना सकारात्मकतेची आहे ही भावना लोकांसाठी काहीतरी चांगलं करण्याची आहे आणि ही भावना विरोधकांमध्ये कोणामध्ये काहीच नाहीये प्रत्येक निवडणुकीमध्ये तेच टेप रेकॉर्डर चालू करायचं की हे मी काय केलं एवढ्या वर्ष काय केलं अरे पस्तीस वर्ष डॉक्टर साहेब आमदार राहिले काय काय मंत्री राहिले त्या पूर्ण काळामध्ये तुझं कुटुंब तुझे वडील हे तर डॉक्टर साहेबांचंच काम करायचे पण तुम्ही असं कसं बोलू शकता की डॉक्टर साहेबांनी पस्तीस वर्ष काय केलं म्हणजे तुझ्या बापानं पस्तीस वर्ष काहीच केलं नाही <laughs> लोकांची दिशाभूल करणे खोटं बोलणे परवा काहीतरी एका भाषणामध्ये हा बोलला की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही अजित काकांमुळे अजितदादांमुळे सोडली किती खोटं बोललं नरेंद्रभाई मोदींवर विचार करून तो विश्वास ठेवून अजितदादांच्या सहमतीने दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि मी हे अतिशय जबाबदारीने सांगतो त्यांनी आम्हाला आधी पाठवलं आणि परत भाजप बरोबर ते आले म्हणून तुम्ही आमची चिंता करू नका आमच्या रक्तामध्ये राष्ट्रवादी आमच्या हृदयामध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमच्या हातामध्ये धनुष्य बाण आहे आम्ही महायुतीचं पूर्ण काम पूर्ण ताकद आणि वर्चस्व आपल्या या लोकसभा मतदारसंघामध्ये केल्याशिवाय राहणार नाही विरोधकाला मुद्दा नाहीये समोर विरोधकाकडे लोक नाहीयेत फक्त आपलं फेसबुकवर आणि ते सोशल मीडिया काहीतरी विरोधी करत बसतो काय त्या वर आणि ते कुठलं काय त्याच्यातच त्याचं आयुष्य गेलं पाच वर्ष त्या फेसबुक आणि इंस्टाग्राम मध्येच त्यांनी त्याचं ते पूर्ण प्रचार केला अरे बाबा तुला खासदार म्हणून निवडून पाठवलंय लोकांचे काम करायला तू एक काम सांग एक काम सांग या लोकसभा मतदारसंघामध्ये तू खासदार आहेस म्हणून तू करून दाखवलं कोणाचं काय ते मध्ये सीट राहिलं जॅक राहिला काय राहिलं हे काम आहे अण्णा सरडेंना समजा एका माझ्या गावातल्या गावकऱ्यांना अण्णांना समजा सांगितलं आज आपल्या गावातले सुपुत्र महेंद्र काका पण आहेत काका आता चार काका ते चार वाजता सभा आहे पक्षाची म्हणून ते, ते काका धाराशिवलाच आहे ते मी राष्ट्रवादीची बैठक आहे त्याचं नियोजन करतायत मला तुम्ही सांगा अण्णाला फोन केला काकांना फोन केला आनंददा कोणाला पण फोन केला की आमची ही अडचण आहे आम्हाला बस मध्ये सीट मिळत नाहीये आमच्या टायरला काहीतरी हे काम करणार नाही हे तुझं काम आहे तुला नरेंद्र मोदी साहेबांच्या उपकारानं निवडून पाठवलेलं हो आहे घराचं काम करायला तर तू घरातच उघड ना तू घरात उघड तू कॉल सेंटर काढ हे खासदाराचं काम होतं शंभर टक्के फोन आला लोकांची काय सुविधा करायची असेल ते करण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधीची आहे पण ती एकमेव जबाबदारी नाहीये माझ्या मंगरूळ